नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24.
अहिल्यानगरात बहुजन समाज पार्टीची संघटनात्मक बैठक, आगामी निवडणुकांसाठी पक्ष सज्ज. अहिल्यानगर, दिनांक 23 सप्टेंबर. महाराष्ट्र राज्यातील बहुजन समाज पार्टीने जिल्हा अहिल्यानगरात संघटन मजबूत करण्याचा संकल्प करत आज शहरातील विश्रामगृह येथे महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. माननीय बहन कुमारी मायावती यांच्या आदेशानुसार झालेल्या या बैठकीत आगामी महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद निवडणुकांसाठी रणनीती आखण्यात आली. या बैठकीस खासदार राजाराम साहेब, नॅशनल कोऑर्डिनेटर ॲडव्होकेट सुनील डोंगरे, प्रदेशाध्यक्ष रामचंद्र जाधव साहेब, महाराष्ट्र प्रभारी मुकुंद सोनवणे, माननीय शंकर दयाळ, बहुजन समाज पार्टीचे अहिल्यानगर जिल्हा प्रभारी सुनील ओहाळ यांच्यासह जिल्हा व विधानसभा पातळीवरील पदाधिकारी उपस्थित होते. जिल्हा उपाध्यक्ष शहानवाज शेख, जिल्हा महासचिव राजू शिंदे, जिल्हा कोषाध्यक्ष रवी नंदकुमार, जिल्हा प्रभारी दत्तात्रय सोनवणे, जिल्हा सचिव चंद्रकांत दोंदे, श्रीरामपूर विधानसभा प्रभारी सुनील मगर, विधानसभा अध्यक्ष जाकीर शहा, महासचिव मच्छिंद्र ढोकणी, राहुरी विधानसभा अध्यक्ष संजय संसारे, महासचिव अशोक तांबे, रामाशंकर यादव, माजी प्रभारी गणेश बागल, मारिया भांबळ मॅडम, कचरू लष्करे, सोनवणे मॅडम, कर्जत आदी मान्यवर पदाधिकारी कार्यकर्त्यांसह सहभागी झाले. यावेळी मच्छिंद्र हिरे व नवनियुक्त जैद जहीर सय्यद यांनी खासदार राजाराम साहेब यांच्या उपस्थितीत बहुजन समाज पार्टीत प्रवेश केला. पक्षाच्या वतीने त्यांचे मनपूर्वक स्वागत करण्यात आले. या बैठकीतून बहुजन समाज पार्टीने आगामी निवडणुकांसाठी सज्ज असल्याचा आणि जिल्ह्याभर संघटनात्मक बळकटपणा वाढविण्याचा निर्धार व्यक्त केला. यावेळी जिल्हा प्रभारी सुनील ओहाळ म्हणाले की बहुजन समाज पार्टी ही गरीब, शेतकरी, कामगार, वंचित आणि शोषित घटकांच्या हक्कासाठी लढणारी चळवळ आहे. महाराष्ट्रातील आगामी निवडणुकांमध्ये बहुजन समाज पार्टी ताकदीने उतरेल. प्रत्येक तालुका, प्रत्येक गावात कार्यकर्ते संघटित करून बहुजन समाजाला सत्ता मिळवून देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. या संघटनात्मक बैठकीतून एकजुटीचा नारा देत आगामी काळात पक्षाला अधिक बळकट करण्यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी कामाला लागावे, असे त्यांनी स्पष्ट केले. पुढे जिल्हा उपाध्यक्ष शहानवाज शेख यांनी बैठकीत म्हटले की बहुजन समाज पार्टी ही दलित, वंचित, मागासवर्गीय, अल्पसंख्याक यांच्या हक्कांची खरी लढवई आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक निवडणुकीत आम्ही न्याय आणि समतेचा नारा घेऊन उतरतो. आज या बैठकीतून आम्ही कार्यकर्त्यांना आवाहन करतो की गावोगावी संघटन मजबूत करा, लोकांपर्यंत पक्षाची भूमिका पोहोचवा आणि बहुजन समाज पार्टीला ताकद द्या. आगामी निवडणुका ह्या समाज बदलाच्या लढाईतील निर्णायक ठरणार आहेत, असे त्यांनी स्पष्ट केले. News report Zaheer Sayyad, Alamgir news live 24.
सभी को जय भीम, नमस्कार, आदाब.
आज हम लोग अहिल्यानगर में परम आदरणीय बहन जी के दिशा निर्देश में आदरणीय हमारे मार्गदर्शक सम्माननीय राजाराम साहब, माजी सांसद एवं कई स्टेट के प्रभारी, उनके प्रमुख निर्देश और मार्गदर्शन में आज अहिल्यानगर में हम लोग आए हैं. यहाँ आने का प्रमुख उद्देश्य यही है कि हम अपनी बहुजन समाज पार्टी का जो संगठन है वो बूथ और ग्रासरूट लेवल तक जाए और उसके लिए हम हर जगह पे साहब के प्रमुख उपस्थिति में, मार्गदर्शन में हम चल रहे हैं. कई जिलों को करते करते हम आज अहिल्यानगर में पहुँचे हैं. संगठन हम इसलिए बनाना चाहते हैं कि आने वाले दिनों में स्थानिक स्वराज्य संस्था की इलेक्शन है, लोकल बॉडीज़ के इलेक्शन हैं और उस लोकल बॉडीज़ के इलेक्शन को हम अच्छी तरीके से कंसंट्रेट करना चाहते हैं. और महाराष्ट्र के अंदर आज हम बहन जी के प्रमुख निर्देश में, सम्माननीय राजाराम साहब के प्रमुख मार्गदर्शन में महाराष्ट्र के अंदर चाहे वो जिला परिषद हो, जिला पंचायत हो, पंचायत समिति हो, नगर परिषद हो, नगर पंचायत हो या महानगर पालिका हो, जितने भी महानगर पालिकाएं हैं, जितने भी जिला परिषद है पूरे स्टेट के अंदर, हम बहुजन समाज पार्टी हर ज़िले के अंदर अपना खाता ओपन करेगी. हर नगर परिषद के अंदर, हर महानगर पालिका के अंदर हम अपना खाता ओपन करेंगे. और इसीलिए उसकी तैयारी के लिए हम संगठन को सुचारू रूप से अच्छी तरीके से बनाने के लिए और जिससे उसका फ़ायदा हो, इसलिए हम यहाँ पर आए हैं. और हमें पूरी आशा है कि अहिल्यानगर वाले बहुजन समाज पार्टी, जो कि एक विकल्प हो सकता है पूरे देश के अंदर, क्योंकि हम देख रहे हैं दोनों पार्टियों ने आज तक क्या किया. बहुजन समाज के लोगों का यदि उत्थान करना है, आने वाली पीढ़ी का भला करना है और यहाँ किसानों की भलाई करनी है, बेरोजगारों की भलाई करनी है, बाकी लोगों का ऊपर होने वाले अन्य अत्याचारों को दूर करना है, तो बहुजन समाज पार्टी के बिना कोई विकल्प नहीं हो सकता है. ये बात मैं आपको बताता हूँ.
आज अहिल्यानगर या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे प्रभारी आणि केंद्रीय कॉर्डिनेटर माजी खासदार आदरणीय राजारामजी साहेब हे या ठिकाणी उपस्थित झाले. तसेच आज प्रदेश अध्यक्ष तरुण तडफदार बहुजन समाज पार्टीचे नेते आदरणीय सुनीलजी डोंगरे साहेब आणि महाराष्ट्र राज्याचे प्रभारी आदरणीय रामचंद्रजी जाधव साहेब हे या ठिकाणी अहिल्यानगर येथे आमच्यामध्ये येऊन आम्हाला अतिशय उत्कृष्ट पद्धतीचं त्यांनी या ठिकाणी मार्गदर्शन केलं, जेणेकरून सर्व पदाधिकाऱ्यांमध्ये एक मोठी एनर्जी या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आणि येणारा जो काही स्वराज्य संस्थाच्या ज्या निवडणुका आहेत, जिल्हा परिषद, पंचायत समित्या, महानगरपालिका, नगर परिषद, पंचायत समित्या, तर या निवडणुकीमध्ये निवडणूक लढवण्यासाठी आमच्यामध्ये एक एनर्जी दिली आणि अतिशय उत्कृष्ट पद्धतीचं त्यांनी मार्गदर्शन केलं. तसेच या ठिकाणी अल्पसंख्याक समाज असेल, दलित समाज असेल, आदिवासी समाज असेल, VGNT समाज असेल आणि बहुजन समाजावरती जो अन्याय अत्याचार होतो त्या ठिकाणी आमच्या पाठीशी उभा राहण्याचं त्यांनी आम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही निश्चितपणानं अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आम्ही सर्व क्षेत्रामध्ये जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल आणि महानगरपालिका आणि नगर परिषदामध्ये निश्चितपणानं विजय खेचून आणू आणि त्यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे आम्ही या ठिकाणी मेहनत करू. संघटन उभा करण्याचं काम जोरात चालू आहे, एवढं मी या ठिकाणी बोलतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत.
आज बहुजन समाज पार्टीचे कॉर्डिनेटर राजारामजी साहेब व महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट डोंगरे साहेब तसेच महाराष्ट्र प्रभारी रामचंद्र जाधव साहेब, सोनवणे साहेब, शंकर दयाल साहेब हे आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये मार्गदर्शन करण्यासाठी आले होते व बहुजन समाज पार्टीचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले, त्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय महाराष्ट्र.